अध्याय चौथा. अध्याय चौथा वाचण्याचे फळ. विवेक, धैर्यादी सद्गुण वाढतील व दत्तात्रेयांची कृपा होईल. अध्याय चौथा. श्री गुरु दत्तात्रेयांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकाला datta जन्माख्यान सांगू लागला. तो सिद्धयोगी म्हणाला, वत्सा, सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व काही जलमयच होते. नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झाले. हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणाने उत्पन्न झालेला ब्रह्मा. त्याला ब्रह्मांड असे सुद्धा म्हणतात. त्या ब्रह्मांडाची दोन शकले झाली, आकाश आणि भूमी. ब्रह्माने त्यामध्ये चौदा भुवनांची रचना केली. दहा दिशा, काळ, मन, बुद्धी, वाणी व कामादी षडविकार उत्पन्न केले. मग त्या सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलत्स्य, पुलह, क्रतु आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र ब्रह्मदेवाने निर्माण केले. त्या सात मानसपुत्रांनाच सप्तर्षी म्हणतात. अनसुया ही अत्री ऋषींची पत्नी. ती महान पतिव्रता होती. पतिसेवेने तिचा पुण्य प्रभाव इतका वाढला होता की त्या पुण्याईच्या बळावरती ती स्वर्गाची स्वामिनी होते की काय अशी स्वर्गातील देवी देवतांना चिंता वाटू लागली. त्यामुळे स्वर्गातील देवी देवता म्हणजेच इंद्रादिकांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची भेट घेऊन या चिंतेचे निवारण करण्यास सांगितले. इंद्र म्हणाला, अनसुया पतिभक्त आहे. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यही घाबरतो. तिला त्रास होऊ नये म्हणून अग्नी, वायू, पृथ्वी हे सर्व सौम्य होतात. तिला उपद्रव झाल्यास ती आम्हाला शाप देईल की काय अशी सतत भीती वाटते. यावर काहीतरी निश्चित उपाययोजना करावी. अनसुयेचे सत्व पाहण्यासाठी ते भिक्षुक रूपाने अत्रींच्या आश्रमात आले. म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश हे भिक्षुक रूपाने अत्रींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. आश्रमात अनसुया एकटीच होती. त्यांनी तिला हाक मारली व म्हणाले, आम्ही ब्राह्मण अतिथी खूप भुकेलेलो आहोत. तुम्ही इच्छा भोजन देता अशी कीर्ती ऐकून येथे आम्ही आलो आहोत.
अनसूयेने त्यांचे यथोचित स्वागत केले. ते म्हणाले, आम्ही स्नानादी कर्मे करूनच आलो आहोत. अत्री येईपर्यंत थांबणे आम्हाला शक्य नाही. त्वरित भोजन देत असाल तर ठीक, नाही तर आम्ही जातो. त्यांचे म्हणणे मान्य करून अनसूयेने त्यांना आश्रमात नेले. त्यांना पाटावर बसविले, पात्रे मांडली. तेव्हा भिक्षुक म्हणाले, हे सती, आम्ही तुझ्या सौंदर्याची कीर्ती ऐकून येथे आलो आहोत. तुझ्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे तू नग्न होऊन आम्हाला वाढणार असशील तरच आम्ही जेवू, अन्यथा इथून निघून जाऊ. हे तिन्ही ब्राह्मण आपले सत्व पाहण्यासाठी आलेले कोणीतरी श्रेष्ठ महात्मा आहेत हे अनसूयेच्या लक्षात आले. अतिथी विन्मुख गेले तर पतीच्या आज्ञेचे उल्लंघन व विवस्त्र होऊन वाढावे तर पतिव्रतेचा धर्म मोडतो. प्रसंग बिकट आहे, मार्ग तर काढलाच पाहिजे. आज माझ्या पतीच्या तपश्चर्येचीच ही परीक्षा आहे, तीच परीक्षा माझे रक्षण करेल असा विचार करून तिने अतिथींच्या मागणीला होकार दिला. ती स्वयंपाकगृहात गेली. तेथे विवस्त्र होऊन पक्वानांची पात्रे उचलली व माझ्या पतीची तपश्चर्या जर श्रेष्ठ असेल तर हे तिन्ही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून ती बाहेर आली. तर काय आश्चर्य, त्या भिक्षुकांची त्यांनी बालके झाली. ती बालके भुकेने व्याकुळ होऊन रडू लागली. अनसूया अचंबित झाली. मग स्वतःला सावरून वस्त्रे नेसून आली. मातृसुलभ वात्सल्याने तिला पान्हा फुटला. तिने एकेकाला मांडीवर घेऊन त्यांना स्तनपान दिले. ती त्रिदेवांची माता झाली. तिने तिघांना न्हाऊ माखू घातले आणि पाळण्यात घालून निजविले. मध्यान्ह समयी अत्री आश्रमात परतले. पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. अनसूयेने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. अत्रींनी अंतर्ज्ञानाने त्यांची स्वरूप खूण जाणली. बालरूपातील त्रिदेवांना त्यांनी वंदन केले. तेव्हा ते तिघेही आपले बालरूप तसेच ठेवून निज रूपात प्रकट झाले. त्यांनी अत्री व अनसूयेची प्रशंसा केली आणि वर मागण्यास सांगितले. अत्रींनी अनसूयेशी चर्चा केली व म्हणाले, हे देवश्रेष्ठींनो, तुम्ही बालरूपाने माझ्या घरी आलेलेच आहात, तर माझे पुत्र म्हणून तुम्ही येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून ते तिन्ही देव स्वस्थानी परतले.
अत्री अनसुयेने त्या बालकांचे नामकरण केले. बालरूपातील ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांची अनुक्रमे चंद्र, datta आणि दुर्वास अशी नावे ठेवली. काही काळाने दुर्वास आणि चंद्र मातेसन्मुख उभे राहिले. दुर्वास म्हणाला, आई, मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे, तू मला निरोप दे. चंद्र म्हणाला, मी तारांगणात राहून तुमच्या चरणांचे नित्य दर्शन घेईन. शीतल चांदणे पसरवून सर्वांना सुख देईन. पृथ्वीवरील वनस्पतींचे मी पोषण करीन. विष्णुमूर्ती datta तुझ्या पाशी राहून तुझी सेवा करील. अनसुयेने त्यांना जाण्याची आज्ञा दिली. विष्णू datta रूपाने अत्री आश्रमी राहिला. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश त्याच्या ठाई स्थापन केले. तेव्हापासून datta हा अत्री अनसुयेचा पुत्र आणि श्री विष्णूंचा अवतार असूनही दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिला. तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहे. datta जन्माची अद्भुत कथा ऐकून नामधारकास अपार धन्यता वाटली. तो नामधारक सिद्ध योग्याला म्हणाला, हे मुने, आता मला दत्तात्रेयांच्या अवतारांविषयी सविस्तर सांगा. अध्याय चौथा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमहा. ऐशी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाऊ गुरुचरणी. ऐक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आदी मध्यावसानक. प्रश्न केला बरवानिका सांगेन आता तुझ विवेका, अत्री ऋषीचा पूर्वका सृष्टीपासून सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वही. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याचे कारणे. उदक आपो नारायण सर्वा ठाई वास पूर्ण. बुद्धी संभव प्रपंच गुण हिरण्य गर्भ अंड निर्मिले. तेची ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणे ब्रह्म यासी निर्मिले. हिरण्य गर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा फुटोनी शकले झाले ऐका. एक शकल भूमिका होऊन ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन रचिले चौदाही भुवन. दाही दिशा मानसवचन काळ काम क्रोधादी सकळ.
सृष्टी रचावयासी सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी सात जण ब्रह्मपुत्र. मरोची अत्री आंगिरस पुलत्स्य पुलह क्रतु वसिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रांमधील अत्री तेथून पीठ गुरु संतती. सांगेन ऐका एक चित्ती सभाग्य नामधारका. ऋषी अत्रीची भार्या नाम तिचे अनसुया. पतिव्रता शिरोमणिया जगदंबा तेची जाना. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप काय सांगू. पतिसेवा करी बहुत समस्त सुरवर भयाभीत. स्वर्गेश्वर्य घेईल त्वरित म्हणून चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळूनी त्रयमूर्ती पासी जाऊनी विनविताती प्रकाशोनी आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामिया पतिव्रता स्त्री अनसुया. आचार तिचा सांगो काया तुम्हा प्रती विस्तारोनी. पतिसेवा करी भक्तीसी मनोवाक्काय मानसी. अतिथी पूजा महाहर्षी विमुख नव्हे कवने काळी. तिचा आचार देखोनी सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिजला होईल म्हणूनी मंद मंद तपत असे. अग्नी झाला भयाभीत शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्तत असे. भूमी आपण भिवनी देखा नम्र जाहली तिची पादुका. शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीत असो. नेनो घेईल कवन स्थान कोण्या देवाचे हिरोन. एखाद्या ते वर देता जाण तोही आमुते मारू शके. यासी करावा उपाय तू जगदात्मा देवराय. जाईल आमचा स्वर्ग ठाय म्हणून आलो तुम्हा सांगो. न कराल जरी उपायासी सेवा करू आम्ही तिसी. तिचे द्वारी अहर्निशी राहू चित्त धरोनिया. ऐसे ऐकुनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती. चला जाऊ पाहू कैसी सती म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करुनी तिसी ठेवूनी येऊ भूमीसी. अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश भिक्षुकाचे. आश्रमा आले अत्रीचे अभ्यागत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान मागे आले त्रयमूर्ती आपण. अनसुयसी आश्वासून अतिथी आपण आलो म्हणती. क्षुदे बहु पीडोन आम्ही आलो ब्राह्मण. त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ अनिका ठाया.
सदा तुमच्या आश्रमांत संतर्पण अभ्यागत, ऐको आली कीर्ती विख्यात, म्हणून आलो अनसुये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकिले आम्ही, ठाकूनी आलो याची कामी, इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकोनी अनसुया नमन केले तत्क्षणिया, बैसकार करुनिया क्षालन केले चरण त्यांचे. अर्घपाद्य देऊनी त्यांसी गंधाक्षता पुष्पेंसी, सवेच म्हणतसे हर्षी आरोगन सारीजे. अतिथी म्हणे तयेवेळी करोनी आलो आंघोळी, ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे. वासना पाहुनी अतिथींते काय केले पतिव्रते, ठाय घातले त्वरिते बैसकार केला देखा. बैसवोनिया पाटावरी घृतेंसी पात्र अभिधारी, घेऊन आली आपण क्षीरी शाक पाक तये वेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी, देखुनी तुझे स्वरूप सुंदरी अभिष्ट मानसी अनेक वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न बाढावे परियसी, अथवा काय निरोपदेशी आम्ही जाऊ नाही तरी. एकोनी द्विजांचे वचन अनसुया करी चिंतन, आले विप्र पहा वयामन कार्मिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी, अतिथी विमुख तरी हानी निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ, पतीचे असे तप फळ तारील मज म्हणत असे. ऐसे विचारोनी मानसी तथास्तु म्हणे तयांसी, भोजन करावे स्वस्थ चिंतेसी नग्न वाढीन म्हणत असे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण, वस्त्र फेडोनी नग्न म्हणे अतिथी बाळ माझे. नग्न होऊनी सती देखा घेऊनी आली अन्नोदका, तव तेची झाले बाळका ठायां पुढे लोळती. बाळे देखोनी अनसुया भयचकित होऊनिया, पुनरपि वस्त्रे नेसोनिया आली तया बाळकांजवळी. रुदन करीती तिन्ही बाळ अनसुया राहावी वेळोवेळ, क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडिये घेत असे. कडिये घेऊनी बाळकांसी स्तनपान करवी अतिहर्षी, एका सांडोनी एकाशी क्षुधा निवारण करीत असे. पाहे पा नवल काय घडले त्रैमूर्तीची झाली बाळे, स्तनपान मात्रे तोषले तप फळ ऐसे पतिव्रतेचे.
ज्याचे उदरी चौदा भुवन, सप्त समुद्र वड वाग्नी जाण, त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तन पानी. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी करणे अहर्निशी, त्याची क्षुधा स्तन पानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्त्र काळाग्निरुद्र, स्तनपान करवी अनसुया सुंदर तपस्वी अत्री ऐसा. अनसुया अत्री रमणी नवती ऐशी कोणी, त्रैमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनांत. कडिये घेऊनी बाळकांसी खेळवी तसे तिघांसी, घालून या पाळण्यासी पर्यदे गायी तये वेळी. पर्यदे गाय नाना परी उपनिषदार्थ अतिकुसरी, अति उल्हासे सप्तस्वरी संबोखी तसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तये वेळी माध्यान्ह वेळ अतिथी काळी, अत्री ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा. घरा माझी अवलोकिता तव देखील अनसुया गाता, कैची बाळे ऐसे म्हणता पुसत असे स्त्रियेसी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत, त्रैमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीत असे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू वृषनायका, आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले तये वेळी. बाळ राहिले पाळणेंसी निजमूर्ती ठाकले सन्मुखेंसी, साधू साधू अत्री ऋषी अनसुया सत्य पतिव्रता. तुष्टलो तुझे भक्तीसी माग मनीवर जो इच्छिसी, अत्री म्हणे सतीसी जे वांछेसी माग आता. अनसुया म्हणे ऋषीसी प्राणेश्वरा तुची होसी, देव पातले तुमच्या भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक माझे घरी राहावे माझे पुत्रापरी, हेची मागतो निर्धारी त्रयमूर्ती आपणा एक रूप. ऐसे वचन ऐकोनी वर दिदला मूर्ती तिन्ही, राहती बाळकी म्हणोनी आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले त्यांचे घरी अनसुया पोशी बाळका परी, नामे ठेविले प्रीती करी त्रिवर्गाची परी ऐसा. ब्रह्मा मूर्ती चंद्र झाला विष्णू मूर्ती datta केवळा, ईश्वर तो दुर्वास नाम पावला तिघे पुत्र अनसुयेचे. दुर्वासानी चंद्र देखा उभे राहुनी माते सन्मुखा, निरोप मागती कौतुका जाऊ तपा निज स्थाना. दुर्वास म्हणे जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी, जाऊ तीर्थे आचरोनी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते, चंद्रमंडळी वास माते नित्य दर्शन तुमचे चरणी. तिसरा datta विष्णुमूर्ती असेल तुमचे धरोनी चित्ती, त्रयमूर्ती तोची निश्चिती म्हणून सांगती तियेसी.
त्रैमूर्ती जाण तोची datta, सर्व विष्णुमय जगत, राहील तुमचे धरोनी चित्त, विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रैमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रय राहिला आपण, दुर्वासचंद्र निरोखियून गेले स्वस्थाना अनुष्ठानासी. अनसुयेचे घरी देखा त्रैमूर्ती राहिली मूर्ती एका, नाम दत्तात्रेय एका, मूळ पीठ श्री गुरुचे. ऐशा परी सिद्ध देखा कथा सांगे नामधारका, संतोषे प्रश्न करी अनेका, पुसत असे सिद्धासी. जय जय सिद्ध योगीश्वरा, भक्तजन मनोहरा, तारक संसार सागरा, ज्ञानमूर्ती कृपा सिंधो. तुझेनी प्रसादे मज ज्ञान उपजले सहज, तारक आमुचा योगीराज, विनंती माझी परियेसा. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू, पुढे अवतार जाहले गुरु, कवने परी निरोपिजे. विस्तारुनी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी, अवतार त्रिमूर्तीसी अनुक्रमे निरोपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू, पुढील कथेचा विस्तारू, ऐकता होय मनोहरू, सकाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अनसूयोपाख्यानं नाम चतुर्थो अध्यायः. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. ओवी संख्या सत्याहत्तर. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.